माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरिनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग त्याचा भावार्थ अठ्ठावीस ते तीस आपल्यासमोर मी वाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर करूया सुरुवात. अभंग अठ्ठावीस. हे संत जन हो, तुम्ही मायबाप विठोबाकडे माझी विनवणी करावी. तुम्ही संत जनी माझी करावी विनवणी. काय तुक्याचा अन्याय त्यासी अंतरले पाय. भाका बहुता रीती माझी किव काकुलती. न देखे पंढरी तुका चरणी विटेवरी. हे संत जन हो, तुम्ही पंढरी पाहाल, तेथे विठोबाचे विटेवरील समचरण पाहाल. विठोबास भेटाल तेव्हा त्याचे पायी माझी विनवणी करावी. माझेसाठी विठोबास विनंती करावी. बा विठ्ठला रे, आपल्या तुकयाचा असा काय अन्याय झाला रे, ज्यामुळे त्यास तुझे हे पाय यावेळी अंतरलेत. हे संत जन हो, अगदी काकुळतीस येऊन मायबाप विठ्ठलाची बहुरीतीने कीव करुणा भाका माझ्यासाठी विनवण्या करा. बा विठ्ठला रे, आपल्या तुक्याचा असा काय अन्याय झाला रे, ज्यामुळे त्यास तुझे हे पाय अंतरलेत. हे संत जन हो, मायबाप विठोबाजवळ माझी विनवणी करा. बा विठ्ठला रे, तुक्याला पंढरी पाहता आली नाही, तुका तुझे विटेवरील चरण पाहू शकला नाही, त्यास तुझे पाय अंतरलेत. असा हा तुक्याचा काय अन्याय झाला रे. अभंग एकोणतीस. मायबापाचे कृपादान होईल तर धावत पंढरीस येईल, आवडीने मातेचे स्तनपान करील. होईल कृपादान तरी मी येईन धावून. होई संताची या भेटी आनंदे नाचो वाळवंटी. रिगेन माते पुढे स्तनपान करीन कोडे. तुका म्हणे ताप हरती देखून या बाप. हे संत जन हो, मायबापाजवळ तुम्ही माझी विनवणी केल्यावर जर मजला मायबाप विठ्ठलाचे कृपादान झाले तर मी धावतच पंढरीस येईन. पंढरीस आल्या आल्या अवघ्या संतांच्या भेटी होतील. त्यांच्या सवे विठ्ठलाचे गुणगान गात गात चंद्रभागेच्या वाळवंटात आम्ही सारे आनंदाने नाचू. मग मी धावत धावत जाऊन माझ्या विठू माऊलीच्या कुशीत शिरेन आणि मोठ्या आवडीने यथेच्छ स्तनपान करीन. लेकरू तृप्त होऊन जाईल. हे संत जन हो, माझ्या मायबाप विठ्ठलाचे दर्शन झाल्यावर साऱ्या त्रिविध तपांचे हरण होईल. मायबाप विठोबास पाहिल्याने देहाचे जीवाचे ओघे ताप हरण होईल. अभंग तीस. मज पतिताचे पापे नष्ट होऊन करून मजला भेटीसाठी बोलावणे पाठव. परिसोणी उत्तर जाब देई जी सत्वर. जरी तू होसी कृपावंत तरी हा बोलावी पतित. नाणी काही म्हणा करुणी पापाचा उगाना, तुका म्हणे नाही काय शक्ती तुझी पायी. बा विठ्ठला रे, संत हातीचे पत्र पाहून त्यांनी केलेली माझी विनवणी ऐकून माझ्या निरोपाचे उत्तर लवकर द्यावे. तू जसा कृपावंत आहे तसा ह्या पतितास आपले भेटीसाठी बोलावणे पाठव. बा विठ्ठला रे, मला मूळ पाठविताना कदाचित तुला मज पतिताची पापे आठवतील, तरी तू माझे पापे म्हणे आणू नकोस. माझ्या पापाचे मोजदाद करीत बसू नकोस. मी एरवी पतित आहेस, पण तू कृपावंत आहेस. माझ्या पतितावर कृपा कर, लेकरास तुझ्या भेटीसाठी बोलावणे पाठव. बा विठ्ठला रे, मी पतित आहे म्हणून मजला बोलावणे पाठविणे होत नसेल तर ह्या लेकराच्या पापाचा नायनाट कर. तुझ्या पापी तुझ्या पायी तर अवघ्याच शक्ती लोळण घेत आहे, मग माझ्या पापाचा नायनाट करील अशी शक्ती तुझे पायी नाही काय? तू कृपावंत आहेस, आपले पायीच्या शक्तीने माझ्या पापाचा नायनाट कर, मजला आपले भेटीसाठी मूळ पाठव. जर श्रवण केले असेल प्रतिक्रियात ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहायला विसरू नका.